मित्रांनो, आज सकाळी बाहेर जायचं होतं म्हणून काय केलं माहिती का? भावाच्या इथून सफरचंद चोरून खाल्लं बरं का, कारण आपल्या तब्येतीची काळजी हो, बाकी काही नाही. मित्रांनो, तुम्हाला वाटलं असं बरं का एवढे फॉर्मल कपडे घालून कुठं झाले, पण आम्ही चाललो होतो बरं का nashikला. तुम्ही आमची गाडी बघू शकता बरं का, 10-10 नंबरचं सरकार, विशाल भाऊ किंग मेकर. मित्रांनो, आमच्या संगमनेरचे पोरं पण कमी नाही बरं का. एका गाडी एक नाही, दोन नाही, तीन नाही, डायरेक्ट चार चार पोरं आहे. हा नाद नाही करायचं संगमनेरकरांचा. मित्रांनो, तुम्हाला जो हिरवा पत्रा दिसतो ना, हे लय महत्वाचा बरं का भारतासाठी, कारण इथं सगळी मालपाण्याची तंबाखू भेटते. हा नाद नाही करायचं संगमनेरकरांचा. थोडं पुढे गेल्यानंतर मोकर कंटाळा आला भाऊ. रामकृष्ण हरी पांडुरंगा भगवंता विठ्ठला अंत किती पाव किती द्यावा देवा देवा, सगळा आळस बाहेर काढला भाऊ. मित्रांनो, मोकर कंटाळा आला होता. आळस दिल्यानंतर मित्रांनो लहानपणीचे गुलगुले स्प्राईट पिवलं भाऊ, म्हणजे थोडं फ्रेश वाटलं बरं का मला. मित्रांनो, एक वेळेस संगमनेरचे खड्डे परवडतात, पण nashikचे सिग्नल परवडत नाही भाऊ. मोकार टाइम थांबावं लागत एका जागी. nashikला पोहोचलो बरं का. तुम्ही गर्दी बघू शकता, ही फक्त पार्किंगची गर्दी बरं का मित्रांनो. पुढं पण दाखव तुम्हाला काय. चला, आपण आहे ना फायनली पोहोचलो बरं का peruchivadiला. peruchivadi म्हणजे nashikमधलं एक नंबरचं मिसळ भेटणारं ठिकाण आहे बरं का मित्रांनो. मोकार गर्दी राहते इथे येड्यासारखी. तुम्ही आहे ना आतमध्ये बघू शकता मित्रांनो किती गर्दी. इथं आहे ना पहिला नंबर लावा लागतो, मग एक तासाने नंबर लागतो. बाबा असा नंबर लागतो बरं का, अशा पंक्ती बसतात इथं तरच जेवण भेटत नाही तर भेटत नाही. लय अवघड आहे इथं बरं. नंबर लागूच ना भावांना म्हणून चला बरं थोडं फिरून येऊ, कारण इथं आहे ना फिरण्यासाठी खूप आहे बरं का मित्रांनो. आम्ही बोट पण इथं टाइमपास करू शकतो बोटीमध्ये. मित्रांनो, एक तासाने आमचा नंबर लागला, मग आम्ही मिसळ वगैरे खाल्ली, लगेच घराकडे निघालो, कारण घरी जायला लय टाइम झाला होता बरं का मित्रांनो. त्यानंतर घराकडे जाताना ना भाऊ म्हणला माझं डोकं दुखतं, मी झोपतो, तू गाडी चालव. म्हणलं तू टेन्शन घेऊ नको, गाडी माहिती तुला घरापर्यंत मी.